मग ते ज्येष्ठ नागरिक असो किंवा तरुण युवक असो, या सर्वांना आवाहन करतो, आपण रिंगणाच्या बाहेर राहायचं आहे, आतमध्ये कोणी जायचं नाही. दातली केदारपूर शहापूर ग्रामपंचायतचे सरपंच हेमंत आव्हाड यांनी आणि संस्थांनी आपल्याला काही सूचना केलेल्या आहेत, त्यानुसार मी एक सूचना सर्वांना करतो. पालखी विसाव्या मंदिराजवळ आता तिथं दर्शनासाठी उपलब्ध होईल, तिथून पालखी खांद्यावर सर्व तरुणांनी आणायची आहे, परंतु शिस्तीने आणायची आहे. आणि एकदा या गेटच्या द्वारे पालखीचं आगमन रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी जर झालं आणि एकदा जेसीबीच्या माध्यमातून पालखीचा पुष्प वर्षाव करून स्वागत झालं का तिथून पुढे पालखी सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून, विश्वस्त संस्थांच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या खांद्यावरती ती एक नियोजनपूर्वक दिली जाईल आणि तिथून पुढे सर्व नियोजन पालखी सोहळा प्रमुखांनी करायचं आहे, रिंगण सोहळा प्रमुखांनी करायचं आहे.
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय. माऊली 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 माऊली.